वसुबारस दिवाळीच्या सुरुवातीला या येणाऱ्या दिवसाला खूप महत्त्व दिलेले आहे. भारत हा शेतीप्रधान देश असल्यामुळे ह्या दिवसाला खूप महत्त्व आहे. ह्या दिवसापासून आकाशकंदील, पणत्या, रांगोळ्या काढण्यास सुरुवात होते. दिवाळीचा पहिला दिवासुद्धा याच दिवशी लावला जातो. गाय आणि वासरू यांची पूजा करून सुखशांती, आरोग्यासाठी प्रार्थना करतात. अनेक जण या दिवशी उपवाससुद्धा करतात. ज्यांच्याकडे गायी असतात त्यांच्या घरी पुरणपोळ्यांचा स्वयंपाक केला जातो. गायीचे पाय धुवून हळद कुंकू लावून हार घालून पुरणपोळी तिला खायला देऊन गाय आणि वासरूची पूजा केली जाते. असे समजले जाते की ही पूजा केल्याने आपल्या मुलाबाळांना चांगले आरोग्य व आयुष्य मिळते. या दिवसाला गोवत्स द्वादशीसुद्धा म्हटले जाते. या दिवसाची कथा व मुहूर्त जाणून घेऊया. गोवत्स द्वादशीची कथा. समुद्रमंथनाच्या वेळी अमृतसह नंदा, सुभद्रा, सुरभी, सुशीला आणि बहुला यांच्यासह 5 गायी उत्पन्न झाल्या होत्या. त्यांना लोकमाता म्हटलं गेलं आहे, कारण ते सेवा आणि देवतांच्या संतुष्टीसाठी आल्या. या 5 कामधेनूतून नंदा नावाच्या धेनूला उद्देशित ठेवून हा सण साजरा केला जातो. कामधेनू म्हणजे शुद्ध पांढरी गाय. देव आणि दानवांमध्ये समुद्रमंथनातून अनेक रत्ने निर्माण झाली. त्यापैकी कामधेनू हे एक रत्न आहे. धार्मिक मान्यतेनुसार ह्या दिवशी श्री विष्णूंची काही तरंग सक्रिय होऊन ब्रह्मांडात येतात आणि ह्या तरंगा विष्णू लोकातील कामधेनू अवतरित करते. ह्या कारणामुळे गायीची पूजा केली जाते. मुहूर्त. द्वादशी तिथी 17 ऑक्टोबर रोजी सकाळी 11:12 ते 18 ऑक्टोबर रोजी दुपारी 12:18. तसेच या दिवशी रमा एकादशीसुद्धा आहे. त्याची तिथी 16 ऑक्टोबर रोजी सकाळी 10:36 ते 17 ऑक्टोबर रोजी सकाळी 11:12. ह्या दिवशी गायीची पूजा करताना कामधेनु मंत्राचाही जप करावा. त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, ती आवश्यक पाहावी. प्रदोषकाल गोवत्स द्वादशी मुहूर्त संध्याकाळी 6:11 ते रात्री 8:38. तुम्हा सर्वांना आमच्या चॅनलतर्फे वसुबारसाच्या व दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि त्याचसोबत व्हिडिओ आवडल्यास thanks बटनवर क्लिक करायला विसरू नका. हां.